आजपर्यंत आपण कपड्यांचे मॉल, मिठाईचे मॉल आणि किराण्याचे मॉल पाहिले असतील, पण आता अमरावतीकरांसाठी आहे एक वेगळं आकर्षण, फटाक्यांचा मॉल. अमरावतीच्या गोपालपुर फाटा चांदूरबाजार रोडवर सुरू असलेला सम्राट फटाका मॉलला सध्या नागरिकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. या मॉलची खासियत म्हणजे ग्राहकांना आपल्या इच्छेनुसार आपल्या हाताने फटाके निवडण्याची मुभा आहे.
अमरावती शहरातील गोपालपुर फाटा चांदूर बाजार रोडवर सुरू झाले सम्राट फटाका मॉल दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आकर्षणाचे केंद्र बनलाय. या मॉलमध्ये विविध प्रकारचे देशी आणि नामांकित ब्रँडचे फटाके एकाच छताखाली उपलब्ध आहेत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे फटाक्यांमध्ये अनार, रॉकेट्स, चक्री, बॉम्ब आणि लाईट शोसाठी खास फटाक्यांची मालिका येथे ठेवण्यात आली आहे. या मॉलमध्ये ग्राहकांना खास सुविधा म्हणजे स्वतःच्या हातांनी फटाके निवडण्याची संधी, त्यामुळे खरेदीचा अनुभव ग्राहकांसाठी खास ठरतोय. शहरातल्या नागरिकांकडून या मॉलला उत्तम प्रतिसाद मिळत असून दिवाळीचा आनंद फटाक्यांच्या रोषणाईत अधिक उजळत आहे. सम्राट फटाका मॉलमध्ये सर्व अमरावतीकरांना सुरक्षित आणि आनंददायी दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. एकदा या दिवाळीत जर फटाके घ्यायचे असतील तर गोपालपुर फाटा येथील सम्राट फटाका मॉलला नक्की भेट द्या, असे आवाहन या फटाका मॉलचे संचालक दीपक साहू यांनी केले आहे.
सभी अमरावती वासियों को दीपावली की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं. मैं दीपक साहू, सम्राट सम्राट फटाका की ओर से सभी परिसर वासियों का और सभी अमरावती वासियों को बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं देता हूँ दिवाली की. हमारा ये जो शॉपिंग मॉल बनाया हमने, ये अमरावती का एकमात्र शॉपिंग मॉल है जहाँ सभी कस्टमर अपने हाथ से आके खुद ही अपने हाथ से अपनी चॉइस से फटाके लेके भरपूर खरीदी कर रहे हैं. और हमारे यहाँ छोटे बच्चों से लेके बड़े सभी शादी ब्याह फंक्शन के लिए बहुत अच्छे अच्छे फटाके उपलब्ध है. सभी परिसरवासी, अमरावती वासी आके अपनी शॉपिंग का लाभ लेवे और दीपावली को बहुत अच्छे से सफल बनाए. हमारा एड्रेस है गोपालपुर फाटा, चांदूर बाजार रोड, कठोरा गांव के आगे, अमरावती शहर से करीब है. एक दुकान हमारी अमरावती में भी है, इतवारा बाजार स्थित मसानगंज में. आप वहाँ पे भी 24 घंटे में कभी भी आ सकते हैं और वह दुकान हमारे पूरे 12 महीने उपलब्ध रहती है. यहाँ की दुकान जो है, यह सिर्फ हमारी दिवाली के 2 महीने के लिए रहती है. बाकी जिसे भी कांटेक्ट करना है, वह अमरावती हमारे ऑफिस पे आ सकता है. धन्यवाद.